राज्यातील रेशन दुकानदार विविध मागण्यांवरून बेमुदत संपावर गेले असून नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी आपल्या विविध मागण्यांसाठी रेशन दुकानदार बेमुदत संपावर गेले आहेत. कांदा, चणाडाळ, मूगडाळ रेशन दुकानात द्यावी, टू जी ऐवजी four G e pass machine द्यावी आणि कमिशन यांच्यासह इतर मागण्यांसाठी बदनापूर येथील रेशन कर्मचारी संपावर गेले असून बदनापूर तहसील कार्यालय या ठिकाणी धरणे आंदोलन सुरू आहे.
धान्य दुकानदार आजपासून सनी All India Fair Price Shop Dealers Association दिल्लीच्या अ, संघटनेच्या देशव्यापी संपामध्ये आजपासून संपावर जात आहोत. कुठलंही कामकाज आजपासून बदनापूर तालुक्यात, जिल्ह्यात आणि MAHARASHTRA त हे संप मागे होईपर्यंत मागे अ, घेतले जाणार नाही. आजपासून सनी अ, आम्ही सर्व दुकानदार संपावर जात आहोत. पगारवाढ, अ, कमिशन अ, वाढ करणे, पगार देणे इत्यादी गोष्टीसाठी वरिष्ठ संघटनेच्या अधीन राहून सनी आजपासून सनी बदनापूर तालुक्यातील सर्व दुकानदार हे संपावर जात आहेत.